नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बावीस एप्रिल दोन हजार बारा रोजी जो M P S C P S I पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं तुम्हाला सव्वीस प्रश्न विचारण्यात आले होते. या प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. आपण जर बघितलं तर पूर्वी स्वतंत्र ग्रुप बीमधील पदांच्या एक्झाम व्हायच्या, जसं ही आहे पोलीस उपनिरीक्षक पूर्व परीक्षा दोन हजार बाराची जाहिरात आहे आणि परीक्षा झाली होती बावीस एप्रिलला. तर सेट एमधील प्रश्न आपण पाहूया जिओग्राफीचे. पूर्वी दीडशे प्रश्नांचा प्रश्नसंच असायचा, ठीक आहे. तर यामधील आपण जिओग्राफीचे सव्वीस प्रश्न समजून घेऊयात. प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात डॅश डॅश मृदा आढळते. आता पर्यायानुसार जा, गाळाची मृदा, रेगूर मृदा, वनमृदा आणि जांभी मृदा. मग असंही आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्र पठारावर सर्वात जास्त रेगूर मृदा आढळते आणि महाराष्ट्र पठारानं आपल्या महाराष्ट्राचा नव्वद टक्के भाग व्यापलेला आहे आणि रेगूर मृदा बेसाल्टपासून तयार होते. म्हणजे आपल्याला जनरल माहितीवरून प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाता येतं, किंवा आपण थोडंसं टेक्निकली जरी बघितलं की तीन चतुर्थांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के भागात कोणती मृदा आढळते, मग परत तेच आलं आपल्याला की आपल्या महाराष्ट्र पठाराने नव्वद टक्के भाग व्यापलेला आहे, बेसॉल्ट आहे महाराष्ट्र पठारावर आणि रेगूर मृदासुद्धा बेसॉल्टच्या कायिक विदारणानं तयार होते, ठीक आहे. कारण बाकीची जर बघितली आपण वनमृदा तेवढ्या भागात नाही आढळत, जांभी मृदा थोडंसं दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भामध्ये आढळते आणि गाळाची मृदा एकदम नद्यांच्या त्या खोऱ्यामध्ये असते, म्हणून रेगूर मृदा हेच काय आहे उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर बघा, पर्यावरण व वन मंत्रालय तसेच केंद्रीय प्रदूषण मंडळ यांच्या दोन हजार नऊच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील सर्वात प्रदूषित शहर, तत्कालीन वेळेचा करंटचा क्वेश्चन आहे, त्यामुळे आपण जास्त याच्यावर चर्चा करणार नाही. उत्तर होतं चंद्रपूर. भारताच्या ग्रामीण आर्थिक विकासात सर्वात मोठा अडथळा कोणता आहे? तर हा प्रश्न कॅन्सल झाला. त्यानंतर भारतीय प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावर निश्चित केली गेली आहे? हे आपल्या पाठच आहे आणि एम पी एस सी दरवर्षी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एक्झामला हा प्रश्न विचारते की भारतीय प्रमाण वेळ ही कोणत्या रेखावर तिचे साडे ब्याऐंशी अंश साडे ब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त. दिशा पण महत्त्वाची आहे, पूर्व रेखावृत्त जे प्रयागराज येथून जातं, हे पण पाठ करा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर Tata iron and steel company कोणत्या नदीवर आहे जी जमशेदपूरला आहे? तर Tata iron and steel company ही सुवर्णरेखा नदीवर आहे, झारखंड राज्यामध्ये. एकोणावीसशे सातमध्ये जमशेदजी टाटा यांनी या कंपनीची स्थापना केलेली होती. त्याला लागूनच एक पर्याय आहे, ब्राह्मणी नदीवर पण एक मोठा प्रोजेक्ट आहे आयर्न अँड स्टीलचा, तो आहे हिंदुस्तान स्टील लिमिटेड रूरकेला, उडीसामध्ये आहे तो. तर ते पण लक्षात ठेवा की तो ब्राह्मणी नदीवर आहे. ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम कशाशी संबंधित आहे? पूर नियंत्रण, पूर व्यवस्थापन, वाढीव दूध उत्पादन व संकलन, वाढीव अन्न उत्पादन. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे वाढीव दूध उत्पादन व संकलनाच्या संदर्भानं आहे. ठीक आहे, ऑपरेशन फ्लड यालाच आपण श्वेतक्रांती असं देखील म्हटलं जातो. एकोणावीसशे सत्तरमध्ये ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम सुरू झाला होता. हा त्यावेळी जगातील सर्वात मोठा डेअरी विकास कार्यक्रम होता असं मानलं गेलं आणि याचे मूळ संकल्पक होते म्हणजे ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅमचे हिरो ठरले व्हर्गीस कुरियन, ज्यांना आज आपण भा श्वेतक्रांतीचे जनकही म्हणतो किंवा मिल्कमॅन ऑफ इंडिया असं देखील व्हर्गीस कुरियन यांना म्हटलं जातं. ही पण जनरल माहिती थोडीशी लक्षात ठेवा. ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम कधी सुरू झाला, कशाच्या संदर्भानं आहे, श्वेतक्रांती, व्हर्गीस कुरियन. दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय कुठं आहे? दक्षिण मध्य रेल्वे the म रे, तर हे सिकंदराबादला आहे. दक्षिण मध्य रेल्वे म्हणजे आता तुम्हाला काय आहे हे पाहूनच जावं लागणार आहे, एवढे जे अठरा महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, याचा नकाशा तयार करा म्हणजे अजून तुमच्या पाठ होईल. त्याचे शॉर्टकट्स पण तुम्हाला माहीत पाहिजेत आणि त्याचे मुख्यालय पण माहिती पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम लांबी विस्तारापेक्षा महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार कमी आहे, पर्याय एक उत्तर येईल. कारण आपल्याला माहिती आहे, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचा साधारणपणे समुद्र किनारा आहे दक्षिण उत्तर सातशे वीस, ठीक आहे. आणि जर पूर्व पश्चिम जर विस्तार बघितला आपण तर सरासरी बघूया आपण, वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या संख्या दिल्या तर आठशे किलोमीटर आहे. मग पूर्व पश्चिम जास्त आहे आणि दक्षिण उत्तर कमी आहे. आता प्रश्न एकदा स्थिर डोकं ठेवून वाचा, पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार कमी आहे, कमी आहे म्हणून पर्याय क्रमांक एक.
रेगूर ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? बघा, तेच प्रश्न तुम्हाला घुमून फिरून विचारलाय. पहिला प्रश्नही रेगूर मृदेवर विचारलाय. आता त्या प्रश्नामध्ये जे आपण विश्लेषण केलं तेच इथं हे उत्तर आहे. काय म्हणलंय? रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? दख्खनचा पठारी प्रदेश, कोकणातील डोंगराळ प्रदेश नाही, तिथं तर जांभी आहे. कोकण किनारपट्टीचा चिंचोळी मैदान, तिथं वाळू मिश्रित आहे. भामरागडचा डोंगरी मैदान तांबडी आणि जांभी आहे. म्हणजे काय, शेवटी आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्र पठारावर किंवा दख्खनच्या पठारावर सर्वात जास्त कोणती मृदा आहे? रेगूर मृदा आहे, जिला आपण काळी कापसाची मृदा म्हणतो. पर्याय क्रमांक एक. महाराष्ट्रात नारळाच्या बागा प्रामुख्याने कोणत्या भागामध्ये आढळतात? ईशान्य, पश्चिम भागात, आग्नेय भागात, मध्य भागात. समजा हा महाराष्ट्राचा नकाशा आहे, ठीक आहे. तर लॉजिक काय आहे आपल्या आता ईशान्य भागात. आता ईशान्य म्हणजे पार इकडे, मग इथं नारळ येतील का? नाही येणार. आपल्याला माहिती आहे की नारळासाठी वाळू मिश्रित जमीन लागते, मग ती कुठे आहे? तर किनारपट्टीला आहे. आता इथं किनारपट्टी सांगणारा पर्याय कोणता? इथं ना आग्नेय भागात आहे, आग्नेयला येणार नाही, ना मध्य भागामध्ये महाराष्ट्र पठारावर नारळ घेतले जात नाही. ठीक आहे, तुम्ही आम्ही जे लावतो का तर जनरली लावतात ते शो म्हणून, परंतु एक पीक म्हणून उत्पादन जे आहे ते कोकणामध्येच घेतलं जातं, म्हणजे महाराष्ट्राच्या पश्चिम भागातच ते घेतल्या जातं. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली? भूप्रक्षोभ, संचयन, भूकंप, भ्रंशमूलक उद्रेकानं झालेली आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही लावाच्या भ्रंशमूलक उद्रेकानं झालेली आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? कट मेथडनं जाना, पुणे, चंद्रपूर, बीड आणि सोलापूर. मग आता आपल्याला चार पर्याय दिले तर त्याच्यात म्हणजे डोळे झाकून आपल्याला चंद्रपूर उत्तर लिहिता येईल. आपल्याला माहिती आहे की कोळसा बघा, दगडी कोळसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये, लोह खनिज बघा, किंवा चुनखडी चुनखडी आहे, किंवा अजून एक क्षेत्र जे आहे, इतर दोन्ही तिन्हीच्या तुलनेमध्ये तिन्हीच्या तुलनेमध्ये साहजिकच कुठे असणार आहे खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये? चंद्रपूरमध्ये असणार आहे. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात जास्त जैवविविधता आढळते? हा बी प्रश्न तसाच आहे बघा. कोणत्या प्रदेशात सर्वाधिक जैवविविधता? जैवविविधता म्हणजे काय? विविध प्रकारचे जीव. मग त्याच्यामध्ये एक जरी जीव घेतला तुम्ही, समजा उदाहरणार्थ तृणभक्षक आहेत, तर मग व्हेरियस टाईपचे तृणभक्षक आहेत, किंवा एकाच प्रकारचे वृक्ष, एकाच जातीचे वृक्ष, समजा जांभूळ आहे तर जांभळाच्या पण खूप साऱ्या प्रजाती आहेत, समजा खेकडा प्राणी आहे तर खेकड्याच्या पण खूप साऱ्या प्रजाती आहेत, ठीक आहे. झुडपं आहे तर झुप झुडपाचे खूप मोठे प्रकार आहेत. तर मग असं कुठं आढळतं?
तर पर्याय दिलेत पश्चिम घाट, सातपुडा, मेळघाट आणि चिखलदा चिखलदरा टेकड्या. आता याच्यामध्ये जर आपण हवामान, लोकेशन आणि त्यांचं डेमोग्राफिक बघितलं आपण बघा, सातपुडा, माळघाट आणि चिखलदरा, तर सेम हे जे तीनही प्रदेश येऊ लागलेत ना, तर हे मोसमी वनाचे पट्टे येतं, हे मोसमी वनामध्ये येऊ लागलेत. कोण? सातपुडा, मेळघाट आणि चिखलदरा. आणि एकटाच जो आहे पश्चिम घाट हा सदाहरित वनामध्ये येऊ लागलेला आहे. सदाहरित वन कुठं असतील? जिथं जास्त पर्जन्य म्हणजे पाण्याची व्यवस्था झालेली आहे, पर्जन्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये सदाहरित वन येतं. सदाहरित वन म्हणजे वनांचे व्हेरियस टाईप आहेत तिथं, झुडपं मोठ्या प्रमाणात आहे, वेली मोठ्या प्रमाणामध्ये, उंची झाडाची रुंद पर्णी आहेत, कठीण आहेत. आणि मग जिथं जास्त सदाहरित वन तिथं व्हेरियस टाईपचे जीवसुद्धा उपलब्ध आहेत. म्हणून सर्वाधिक जैवविविधता कुठं आढळेल? तर पश्चिम घाटामध्ये आढळणार आहे. पवन ऊर्जेत अग्रेसर असणारं राज्य हे पाठ आहे आपल्या वन लाईनमध्ये. तमिळनाडू हे भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील लागवडीखालील जमिनीच्या किती टक्के क्षेत्र ठिबक सिंचनाखाली आहे? तर कॅन्सल केलेला आहे हा क्वेश्चन तत्कालीन वेळेस. ठीक आहे. पशु, प्राणी व वनस्पती या सर्वांचे रक्षण करण्यासाठी संसदेने केव्हा वन्यजीव संरक्षण कायदा केला? तर हा पण पाठ प्रश्न आहे आपल्या, आणि पाठ कराच तुम्ही, कारण हा प्रश्न नेहमी विचारतात. वन्यजीव संरक्षण कायदा केला एकोणावीसशे बहात्तरमध्ये. त्यानंतर सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? अतिपर्जन्याचा, ओल्या दुष्काळाचा, पर्जन्य छायेचा, तराईचा. तराई तर उत्तर भारताचा संदर्भ आहे. अतिपर्जन्य हा सह्याद्रीच्या पश्चिमेकडील भाग आहे, म्हणजेच काय आहे? पर्जन्य छायेचा प्रदेश. हे तर रॉंगच येईल ना, त्याला परस्पर विरोधी वाक्य येईल पर्याय क्रमांक दोन, पर्जन्य छायेचा प्रदेश. आता आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जो सह्याद्री पर्वत आहे हा दक्षिण उत्तर स्थितीमध्ये अरबी समुद्राला समांतर पसरलेला आहे आणि अरबी समुद्रावरून येणारे हे जे नैऋत्य नैऋत्य मान्सून वारे आहेत हे बाष्प घेऊन येतात आणि सह्याद्री आल्याच्या नंतर ते वर जातात सह्याद्री क्रॉस करण्यासाठी. मग जसं जसं वर जावं तसं तसं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते आणि म्हणून सह्याद्रीच्या पश्चिमेकडे प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. पण ज्यावेळेस हे वारे क्रॉस करतात सह्याद्री आणि सह्याद्रीच्या पूर्व पूर्व भागाकडे जातात, मग हे वारे खाली जातात हे सह्याद्रीला क्रॉस केल्याच्या नंतर. आणि जसं जसं मग आपल्याला माहिती आहे खाली यावं तापमान वाढतं, तापमान वाढलं की बाष्प धरून ठेवण्याची क्षमता वाढते. म्हणून महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पश्चिमेला अतिपर्जन्य पडतं आणि महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पूर्वेला पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन.
त्यानंतर आहे कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तापी, कावेरी, महानदी आणि कृष्णा. आता याच्यामध्ये बघा, तापी अरबी समुद्राला मिळते, ती पश्चिम वाहिनी नदी आहे. बाकी कावेरी, कावेरी जर बघितलं तुम्ही तर ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. मग आता कावेरी नदी आपण जर बघितलं तर साऊथ इंडियामध्ये आहे ना, हे बघा कावेरीचं लोकेशन पार इथं आहे. कुठे आहे? ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळली कावेरी. त्याच्यानंतर महानदी, महानदी जर आपण पाहिलं तर पार उडीसामध्ये आहे इथे. आणि कृष्णा आपल्या महाराष्ट्रानंतर हे बघा कृष्णा नदी पण, म्हणजे कावेरी, महानदी आणि कृष्णा या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. ठीक आहे. आणि मग अरबी समुद्राला मिळणारी तापी आहे. इथं तापी बघून घ्या, ही बघा तापी अरबी समुद्राला जाऊन मिळते. कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? उल्हास, वैतरणा, कुंडलिका तीनही आहेत ह्या. हे बघा वैतरणा आहे इथे कोकणामध्ये, त्याच्यानंतर उल्हास आहे ठाण्याच्या परिसरामध्ये, वैतरणा पालघर, आणि नंतर कुंडलिका रायगडमध्ये. ठीक आहे, तीनही आहेत, म्हणजेच वरीलपैकी कोणतेही नाही असं उत्तर घ्यावं लागेल आपल्याला, पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य चतुर्थक व्यवसायांना लागू पडते? चतुर्थक व्यवसाय म्हणजे कोणते? ज्ञानावर आधारित, म्हणजे रिसर्च, सॉफ्टवेअर निर्मिती. पर्यायचा निसर्गावर अवलंबून हे तर प्राथमिक व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे. विनिमय हे सेवा सेक्टर आलं म्हणजे हे तृतीयचं वैशिष्ट्य आहे. संशोधन विकास यावर अवलंबून, यस यस पर्याय क्रमांक तीन, कारण पदार्थावर प्रक्रिया, प्रक्रिया उद्योग हे द्वितीयचं वैशिष्ट्य आहे, द्वितीय व्यवसायाचं, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणता विभाग अग्रेसर आहे? पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ आणि मराठवाडा. आता हे खूप मोठे दोन सेक्टर आले बघा, विदर्भ आणि मराठवाडा. साहजिकच उत्तर काय असणार आहे? विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कापसाची लागवड केली जाते. महाराष्ट्रातील दगडी कोळसा कशाचा प्रामुख्याने उपयोग केला जातो? दगडी कोळशाचा औष्णिक विद्युत ऊर्जा, आण्विक ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा. बरे बघा प्रश्न तुम्हाला किचकट वाटला का? तुम्ही कट मेथडनं जाणार. जलविद्युत ऊर्जा पाण्यापासून बनवतात, अणुऊर्जा जे किरणोत्सारी मूलद्रव्य आहेत त्याच्यापासून बनवतात, म्हणजे पर्याय तीन कटला, दोन कटला, यापैकी नाही, हे बी कटला, म्हणजे औष्णिक विद्युत थर्मल पॉवर. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे नैसर्गिक वायू आणि दगडी कोळशापासून थर्मल पॉवर बनवतात. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. औद्योगिक विकासाशी संबंधित कोणती संस्था नाही? सिकॉम, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ ह्या दोनही आहेत.
परंतु प्रश्न निगेटिव्ह केला ना, मग निगेटिव्ह निगेटिव्हच होईल उत्तर पण, म्हणून वरीलपैकी कोणतीही नाही असं उत्तर येतं. कारण काय बघा, सिकॉम आणि महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ ह्या दोन्ही संस्था औद्योगिक विकासाशी आहेत, मग उत्तर पाहिजे होतं वरीलपैकी दोन्ही, परंतु ते काय म्हणल्यात नाही, म्हणून वरीलपैकी कोणतीही नाही असं उत्तर आपल्याला घेणं अपेक्षित आहे. आणि आन्सर कीमध्ये पण तसंच उत्तर दिलेलं आहे, पर्याय क्रमांक चार. एकोणावीसशे एक्केचाळीस एकसष्ट अशी वीस वर्षाची रस्ते बांधणी योजना स्वातंत्र्यापूर्वी ठरवण्यात आली. या योजनेचं नाव होतं नागपूर योजना. त्यानंतर नेक्स्ट, सन दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार महाराष्ट्रात साक्षरतेची टक्केवारी काय आहे? तर ती आहे ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव. तर जनरली तुम्ही जिल्हे पण लक्षात घ्या महाराष्ट्रातले. सर्वात जास्त साक्षर जिल्हा आहे मुंबई उपनगर, मुंबई उपनगर त्याचं पर्सेंटेज आहे एकोणनव्वद पॉईंट नऊ टक्का. आणि दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे मुंबई शहर, मुंबई शहर त्याचं पर्सेंटेज आहे एकोणनव्वद पॉईंट दोन टक्का. तिसऱ्या क्रमांकाचा आहे नंतर मग नागपूर अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के आणि चौथ्या क्रमांकाचा आहे अकोला अठ्ठ्याऐंशी टक्के. ठीक आहे, हे चार थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर लोकसंख्येवर आधारित प्रश्न आहे, महाराष्ट्रात लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी आहे म्हटले? सर्वात पहिले आपल्याला पूर्ण महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे एकोणतीस, हे एकदा लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता सर्वात कमी पण काय, या चार पर्यायाचा विचार करायचा. या चार पर्यायाचा विचार केला तर सर्वात कमी आहे बीड, बीडमध्ये आहे नऊशे सोळा, कोल्हापूरमध्ये आहे नऊशे सत्तावन्न, उस्मानाबादमध्ये आहे नऊशे चोवीस म्हणजे उस्मानाबाद पूर्वीचं म्हणजे आताचं धाराशिव, आणि जालना आहे नऊशे एकोणतीस. ठीक आहे, सॉरी जालना आहे नऊशे सदोतीस, जालना आहे नऊशे सदोतीस, जालना नऊशे सदोतीस. पण काय झालंय, त्यांनी पर्यायानुसार विचारलंय ना ह्या सर्वात कमी, आणि जर आपण पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे तर मग ते तीन आहेत, मुंबई शहर आठशे बत्तीस, मुंबई उपनगर आठशे साठ आणि ठाणे आठ आठशे एक्क्याण्णव. आणि सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे रत्नागिरी अकराशे बावीस, सिंधुदुर्ग एक हजार छत्तीस आणि गोंदिया नऊशे नव्याण्णव. पण तुम्हाला पर्यायाचा विचार करायचा आहे, तुम्हाला असा जनरल त्यांनी असा ओरली क्वेश्चन विचारलाय का नाही, पर्यायानुसार विचारलेला आहे. अशा पद्धतीनं आपण दोन हजार बारामध्ये जो पी एस आय पूर्व परीक्षा पेपर झाला होता त्यामधील जॉग्राफीचे प्रश्न पाहिले. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल त्याचबरोबर जे टेलिग्राम चॅनल आहे ते पण फॉलो करा, तिथं देखील एक्झामच्या संदर्भानं अपडेट्स दिल्या जातात. धन्यवाद.